वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात अटकेत असलेल्या निलेश चव्हाणच्या घरावर आज पुणे पोलिसांनी छापा टाकला. तपासाच्या अनुषंगाने निलेशला सोबत घेऊन पोलीस त्याच्या घरी दाखल झाले. तपासादरम्यान पोलिसांनी महत्त्वाचा डिजिटल पुरावा जप्त केला आहे. यात दोन मोबाईल फोन, एक लॅपटॉप, सीसीटीव्ही फुटेजचा डीव्हीआर आणि काही पेन ड्राईव्ह सापडले. यानंतर एक वेगळीच घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जप्त केलेल्या मुद्देमालाची नोंद घेण्यासाठी आलेल्या पंपाची अक्षरशः पंचांची अक्षरशः पंचाईत झाली. कारण तपासानंतर निलेश चव्हाणला घेऊन निघालेल्या दोन पोलीस गाड्या थेट पुढे निघून गेल्या. त्यामुळे पंच मात्र माध्यमांच्या गराड्यात अडकले. माध्यमांचे कॅमेरे, रिपोर्टर्सचा गराडा आणि त्या गोंधळात पंच पूर्णपणे सैरभैर झाले. तेव्हा त्यांच्या हातात जप्त मुद्देमालाची पिशवी होती. काही वेळ गोंधळात काढल्यानंतर त्यांनी जवळपास दीडशे मीटर अंतरावर पोलिसांच्या गाड्या पाहिल्या. त्या दिशेने धावत जाऊन अखेर गाडीत मुद्देमाल ठेवला. गाडी लगेचच पुढे रवाना झाली. माध्यम प्रतिनिधींमध्ये या प्रसंगाची चर्चा रंगली. हा क्षण अनेकांनी कॅमेऱ्यातही कैद केला. पोलिसांनी यावर भाष्य केले नसले तरी अशा प्रकारच्या कार्यवाहीदरम्यान सुरक्षा व समन्वयाचे महत्त्व अधोरेखित झाले. वैष्णवी मृत्यू प्रकरणात एक मोठे यश मिळवताना पिंपरी चिंचवड पोलिसांनी हगवणे कुटुंबाला मदत करणाऱ्या आणि कस्पटे कुटुंबाला पिस्तूल दाखवून धमकावणाऱ्या निलेश चव्हाणला अटक केली आहे. चव्हाण गेल्या दहा दिवस दिवसांपासून फरार होता आणि अखेर त्याला नेपाळ सीमेजवळ अटक करण्यात आली. तो नेपाळला पोहोचण्यापूर्वी महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशसह अनेक भारतीय राज्यांमध्ये त्याचा माग काढत अनेक पोलीस पथके पिंपरी चिंचवडमधील चार आणि पुण्यातील तीन शोधात सहभागी झाली होती. त्याला देशाबाहेर पळून जाण्यापासून रोखण्यासाठी लुक आऊट नोटीसदेखील जारी करण्यात आली होती. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.